नमस्कार मंडळी, मी विशाल माने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या एका नवीन प्रवासात, एक नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आज चाललो आहोत एक जागा एक्सप्लोअर करण्यासाठी. खूप अतिशय सुंदर प्रसिद्ध ती जागा आहे आणि ती जागा कव्हर करण्यासाठी आपल्याला जायचं आहे महाराष्ट्राच्या बाहेर, म्हणजेच उत्तराखंडमध्ये. तर चला तर मी घरून आता निघतोय महादेवांचे ते दर्शन घेऊन व्यवस्थित ही यात्रा व्यवस्थित करून मी पुन्हा घरी यावं अशी मनोकामना आशीर्वाद घेऊन निघतोय. आता आपल्याला जी नेहमीप्रमाणे आपल्याला उल्हासनगरवरून जायचं आहे कल्याण स्टेशन आणि कल्याण स्टेशनवरून आपली ही यात्रा सुरू होणार आहे. हा ट्रॅक एक खूप ॲडव्हेंचरने भरलेला असणार आहे. याच्यामध्ये आपण पाहणार आहोत की आपण कसा हा ट्रॅक कंप्लीट करू शकतो, आपण कसं इथे पोचू शकतो, अजून बरंच काही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये बनून राहायचं आहे, ज्याच्यामुळे आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन कळेल. kedarkantha हा ट्रॅक मी सुमारे 2 वर्ष प्लॅन करत होतो, पण मला कळत नव्हतं तिकडे कसं पोचू, मी तो ट्रॅक करू शकतो का नाही. शेवटी मी हिंमत ती केली आणि मी निघालो त्या ट्रॅकला. ह्याच्या अगोदर मी एवढ्या उंचावरचा, एवढ्या बर्फामध्ये ट्रॅक कधीच नाही केला आहे. पहिल्यांदा ही मी रिस्क घेतोय माझ्यासाठी देखील. आणि आपण जर आता माझे व्हिडिओ बघाल, आपण कसं प्लॅन करू शकता, आपण कसं इकडे येऊ शकतो, तो सर्व मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण नेहमीप्रमाणे पोचलो कल्याण जंक्शनला आणि मी इथून जी ट्रेन पकडणार आहे ती आहे पंजाब मेल. दिल्लीसाठी तशा भरपूर गाड्या भेटतील तुम्हाला, पण मी ही गाडी निवडली कारण टायमाचं नियोजन तसं केलं होतं. पंजाब मेल हा आहे गाडी नंबर. रोज तुम्हाला 8:30ला ही कल्याण स्टेशनवरून निघताना भेटते, पण गाडी 8 तास लेट होती. मला इकडे आल्याच्यानंतर कळलं आणि गाडीचा एक्झॅक्ट टाईम माहीत नव्हता की किती आहे, किती वाजता येणार आहे, ज्याच्यामुळे मी घरी पण नाही गेलो आणि इथेच बसून होतो. पुढचा काही प्रवास असणार आहे तो असा काही तुमच्यासमोर. भेटूया सकाळी. शिवसकाळ मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. दिवस आहे दुसरा, दुसरा कुठं पकडला जाईल तो दिवस पकडला जाईल. ॲक्च्युली रात्री एवढा उशीर झाला, माझा अवतार पूर्ण बिघडला होता, त्याच्यामुळे डायरेक्ट मी झोपलो आणि आता काही उठलो आहे. आणि असा काय प्रसंग आहे आपल्यासमोर, सगळं कॅन्सल झालं. त्याच्या पुढचं जे मी बुकिंग केली होती ती सर्व कॅन्सल करावी लागली मला उठल्या उठल्या, कारण वेळ खूप बिघडला होता आणि सगळंच बिघडलं होतं. हरकत नाही, पुण्याने महादेवाच्या कृपेने मला पूर्ण ना बुकिंग आणि पुन्हा ट्रेनचे तिकीट कन्फर्म भेटले. तर असा काय परिसर होता आणि असा काय निसर्ग मी पाहत पाहत निघत होतो MPच्या दिशेकडून, म्हणजेच मध्य प्रदेशच्या दिशेकडून दिल्लीकडे. तर चला असंच काही प्रवास आपण करत करत पोचूया दिल्लीला. मध्ये माझ्या मागे TC, ladies TC ticket check करत आहे, ज्यांच्याकडे तिकीट नाही. इकडच्या सिंपल कोचमध्ये कसं होतं की जर्नलचं घ्या, तुम्ही कसंही बसा, या लोकांना काय टेन्शन नसते. आणि गाडी उभी आहे, गाडीचं जाम त्रास झाला. 8 तास गाडी माझ्या आयुष्यातलं सर्वात म्हणजे ना खतरनाक आणि वैताग देणारा प्रवास आहे. आणि गाडी आता MP मध्ये उभी आहे.
मी अजून गाडीमध्येच आहे. बघूया जसं जसं पुढे पुढे डिटेल्स येईल. पूर्ण जो प्लॅन केला होता, जे पूर्ण नियोजन केलं होतं, तो सगळा नियोजन निघून गेला आहे. म्हणजे सगळं कॅन्सल करावं लागलं पुण्याने मला, म्हणजे नाही का पुण्याने सर्व स्टार्ट करावं लागेल. आपल्याला केदारकांठा हा ट्रॅक करण्यासाठी आपल्याला पोचावं लागतं मेन जे त्याचा पॉईंट आहे तो आहे साक्री. पण तिकडे पोचण्याच्या पहिले आपल्याला दिल्लीला, दिल्लीवरून देहरादूनला, जर आपल्या राज्यातून आपण जिथे राहता तर तिथून जर आपल्याला डायरेक्ट देहरादूनसाठी ट्रेन भेटली तर उत्तमच आहे, आपण डायरेक्ट देहरादूनला येऊ शकता. जर देहरादूनला तुमच्याकडून ट्रेन तुमच्या राज्यातून म्हणजे जिथे तुम्ही राहता तिथून नाही भेटली तर आपल्याला पकडायची आहे दिल्लीपर्यंत. तर मंडळी थोड्याच वेळामध्ये आपलं पहिले स्टेशन येणार आहे दिल्ली, कारण आपली गाडी डायरेक्ट देहरादूनपर्यंत नाही जाते, कारण खूप साऱ्या राज्यातून देहरादूनसाठी डायरेक्ट गाडी नाही आहे. त्यासाठी आपल्याला kedarkantha trek करण्यासाठी आपलं सर्वात पहिलं स्टॉप असणार आहे दिल्ली हजरत निजामुद्दीन. तर थोड्याच वेळामध्ये स्टेशन येणार आहे, तिथून आपल्याला बाय बसने किंवा बाय ट्रेनने आपण देहरादूनचा प्रवास करू शकता. तर मी बसने नाही जाणार कारण बस 400 ते 500 रुपये घेते आणि रेल्वे देखील 400 ते 500 रुपयेच घेते. तर मी थर्ड ACचं तिकीट काढलं आहे. आज संध्याकाळीच मी इथून निघणार आहे दिल्लीवरून देहरादूनसाठी, कारण तिथून माझा पिकअप आहे, ज्यांच्याकडून मी पॅकेज घेतला आहे ते मला पिकअप करण्यासाठी तिथं येणार आहेत. तर ह्या गेटने मी बाहेर आलो होतो आणि आता इथूनच तुम्हाला बस भेटते काश्मीरी गेटला. मी आता काश्मीरी गेटला चाललो आहे, जिथे होमस्टे करून एक ऑप्शन आहे थांबण्याचं. 500 रुपीज एकाचे घेतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगली उत्तम सोय दिली जाते. तिकडचे देखील मी तुम्हाला नंबर आणि डिटेल्स देतो. हर हर महादेव. ही आहे ती जागा जिथे मी थांबलो होतो. गाडी लेट झाल्यामुळे मला एक दिवस पूर्ण इकडे काढावा लागला. मनालीला असताना मी जिथे थांबलो होतो म्हणजे जानेवारीच मंथ होता आणि 2023 होता, आता हा 2024 आहे. होमस्टे करून दिल्लीमध्ये काश्मीरी गेटच्या बाजूला ही सुविधा आहे आणि अतिशय छान अशी सुविधा आहे. हे रूम्स आहेत असे तुम्हाला दिले जातात, त्याच्यामध्ये तुम्ही एक इथे एक खाली. आता मी जो कंपार्टमेंटमध्ये आहे तो वरती आणि एक खाली आहे. 500 रुपये घेतात 24 तासाचे. अत्यंत छान जागा आहे. गरम पाण्यापासून तुम्हाला सोय, जेवण, नाश्ता सगळं काही इकडे दिले जातं. चला आता जी दुसरी ट्रेन पकडायची ती पुन्हा दिल्लीपासून देहरादूनकडे आहे आणि थोडंच इकडं देखील थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळे थोडा आवाज बसला आहे माझा, मला एवढं बोलता येत नाही आहे. हरकत नाही ट्रेनचा प्रवास, कारण ट्रेन 8 तास लेट होते, त्याच्यामुळे ट्रेनचं एवढं तुम्हाला डिटेल्स नाही देऊ शकलो. फक्त ट्रेन नंबर पंजाब बेलमधून कधीच प्रवास करू नका. बोललं जातं की ते थंडीमध्येच लेट होते, पण तसं नाही आहे. त्याच्यानंतरच्या पण ज्या गाड्या होत्या त्या पूर्ण लेट होत्या. दिल्लीसाठी भरपूर गाड्या भेटतील तुम्हाला. तुम्हाला इकडचा फोन नंबर पुन्हा दिला, जर तुम्ही दिल्ली काश्मीरी गेटला आला तर तुम्हाला 1 डे थांबण्यासाठी किंवा 2 डेज थांबण्यासाठी अतिशय छान आणि सुंदर अशी जागा आहे. चला तर ट्रेनचा टाईम होतोय, मी निघतो आता स्टेशनकडे आणि तुम्हाला भेटतो तिकडे.
तर मी निघालो काश्मीरी गेटवरून रात्रीचे 10 वाजता आणि मी पुचलो हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशनला. इथूनच आपली गाडी होती, ती गाडीचा टाईम होता रात्री 12 वाजता, म्हणजे 12ला 5 कमी असताना. आणि हे आहे हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन. आणि इथून मी एकटा असंच भटकत होतो. इकडे पण मला निराशा, इकडे पण अर्धा तास गाडी लेट होती. मला कळत नव्हतं काय चाललंय, कारण 1 तारखेपासून नुसतं लेट लेट आणि फक्त लेट.
तर मंडळी नमस्कार, मी विशाल माने. आता कुठेतरी माझा आवाज ओके झालेला आहे आणि गाडी थोड्याच वेळामध्ये आपल्याकडे येणार आहे. आणि मगाशी स्टेशनवरती गर्दी नव्हती, आता गर्दी वाढत चालली आहे. हे माझ्या इकडे पॅसेंजर ते म्हणजे ट्रॅव्हल करत कदाचित ते पण केदारकंठालाच चालले. आणि मी इथून व्हिडिओ याच्यासाठी काढतो की इथं वरती लाईट आहे, त्याच्यामुळे मी जरा गोरा किंवा काहीतरी व्यवस्थित तरी दिसेल. टोपी घातली मगाचपासून आणि हातपाय कापत होते, मला कळत नव्हतं, पण ठीक आहे. आता वाट गाडीची 17 मिनटं दाखवते गाडीला. गाडी आल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढच्या डिटेल सांगतो मी. जय बोले बाबा की दुनिया में, बाबा की नगरी में जाएंगे. ओम नमः. जशी जशी रात्र होते ना तशी तशी थंडी वाढत चालली आहे. कधी एकदाची ट्रेन येते ना असं झालंय. आपला जम्बो बघा तो आपला भाऊ दुसरा तीन बाबा तीन, 1 2 3, देहरादून. ते गाडी तर लावली आता, गाडीचा टाइम लावलेला आहे, अर्धा तास गाडी लेट आहे. जायचंय मागं मला आता. आपला डबा B5, गाडीमध्ये स्लीपर कोच नाही, गाडीमध्ये सगळे ACचेच डबे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला डबा लागलाय, मागं जायचंय. अर्ध्या तासात गाडी येईल आता देहरादून केदारकांठा. बस आता काय ट्रॅकिंगच्या मजेत घ्यायचे, जायचं पुढं आपण आता, बाकी काय वाय.
चला तर मंडळी, गाडी लावली आहे फायनली. ज्या गोष्टीची मी वाट बघत होतो गेले 2 वर्ष, तो हळूहळू माझ्या जवळ येत आहे. आणि माझ्यासह भरपूर जण तिकडे चालले आहेत देहरादूनला आणि तिकडून पुढचा प्रवास होणार आहे साक्री गावासाठी. तो कोणी पॅकेज घेऊनच केला जातो, सोलो होत नाहीये. त्याचा मी रिझन देतो पुढे, सोलो ते लोकांना का नाही पाठवते. आणि मी ज्या गाडीने चालवतो आहे नंदादेवी एक्सप्रेस, कोटावरून निघते आणि माझा कोच होता B4 आणि हा गाडी नंबर आहे 12401. तर असा काय प्रवास असणार आहे. तिकडे उतरल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी देहरादूनला तिथून ज्यांच्याकडून पॅकेज घेतला ते आपल्याला पिकअप करणार आहे. देहरादूनपासून ते आपल्याला पिकअप करतील, कारण आपण जो पॅकेज घेतला आहे तो घेतला आहे देहरादून टू देहरादून आणि एक दुसरा पॅकेज आहे तो असा साक्री टू साक्री, म्हणजे तुम्हाला स्वतःहून देहरादूनपासून ते साक्रीपर्यंत बाय बसने जावं लागतं, ज्याच्या फक्त फक्त 2 ते 3च बस चालतात, जे तुम्हाला डायरेक्ट देहरादूनपासून साक्री गावाला सोडलं जातं. तर गाडी आली होती, अर्धा तास गाडी लेट होती आणि मी माझा कोच शोधतोय.
मंडळी आपल्या कोचमध्ये आपलं आगमन झालंय.
मी तुम्हाला भेटतो पुढे.
आपला डब्बा, आपली सीट शोधायची. मी तुम्हाला माझी आवडती सीट दाखवतो. मला माझी आवडती सीट भेटली आहे बाई. आवडती सीट कुठे पण माझी दिसत नाही ना बाई.
माझी आवडती सीट कुठे आहे बाबा? तर आपल्या नेहमीप्रमाणे आपल्याला आपली आवडती सीट भेटली आहे, ही वाली रूम नंबर 39. आपला मोठा दादा तिकडे ठेवलाय, एकदम बारका दादा इकडे आणि सर्वात मधला दादा इथे. <laughs> तसं बघायला सर्वात मोठा मी, पण आता सामान असल्यामुळे तो मोठा आहे. <coughs> आपल्या सीटवर आणि करूया आनंद आनंद आनंद. चला मंडळी, आज हे रात्र इकडे संपवतो. भेटूया सकाळी डायरेक्ट देहरादूनमध्ये. रात्र झाली, 12:45 वाजत आले. पुन्हा ही गाडी म्हणजे 2024ची जी पहिली गाडी पकडली तिथं लेटच होते अर्धा तास, आणि त्याच्यामध्ये हे 1 तास टाकला तर 10 तास गाडी लेट. आता जो काय भेटेल निसर्ग तो डायरेक्ट देहरादूनमध्ये पहिल्यांदा जाणलं. देहरादूनमध्ये उतरल्याच्या नंतर मग तिकडून साक्री, साक्रीवरून केदारकांठा. बाबा बाबा, शब्द नाहीत माझ्याकडे, भरपूर काही आहे. थोडा वेळ काढायचा फक्त आणि बाकी सर्व काही भेटणार तुम्हाला. चला, सर्वांना शुभरात्र, जय शिवराय. नमस्कार यूट्यूब मंडळी, मी विशाल माने आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, मी आलोय देहरादूनला. 1 तारखेपासून माझ्या मागे लागलेली train late, train late, train late, आणि तसंच काहीतरी झाले, माझी ट्रेन पुन्हा लेट झाली आणि इकडे स्ट्राईक देखील चालू आहे, त्याच्यामुळे मला थांबावं लागतंय. आणि मी आहे मसुरी, सॉरी मसुरी बोलतो, देहरादून, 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 देवभूमी उत्तराखंड. चला, थोडंसं स्टेशनच्या बाहेर निघून मी तुम्हाला बाहेरची इकडची माहिती देतो. आता आपलं पुन्हा रूम घ्यायसाठी बोलताय, पण आपल्याला रूम घ्यायचा नाही आहे. काय कुठं कसं छायला वैताग आलाय. हे बघा, हे आहे देहरादून रेल्वे स्टेशन. अतिशय सुंदर हे रेल्वे स्टेशन आहे. या साईडला सगळं असं मस्त, इथून बाहेरून तुम्हाला बस वगैरे भेटू शकते. तुम्हाला बसेस वगैरे घ्यायचे, सगळं देवभूमी. होय, इथून असं काही येणार जरा इकडचा बाई. सूर्य उगवलाय, लेट झाला. ॲक्च्युली मी कधीच आलो होतो, पण म्हटलं थोडं तोंड तेंदूया आपला तिरंगा आणि देहरादून, देहरादून. नमस्कार मंडळी, आपण आहोत देहरादूनमध्ये. शिवसकाळ. तर आज दिवस आहे तिसरा आणि आज आपला इथून आहे पिकअप आणि ट्रॅक कंप्लीट झाल्याच्या नंतर आपला ड्रॉप देखील आहे इकडेच. कारण मी जो पॅकेज घेतला आहे तो घेतला आहे देहरादून टू देहरादून. त्याच्यामध्ये ते माझं तिकडचं परमिशन, माझं परमिट वगैरे सगळे तेच काढतील. आपल्याला काहीच नाही करायचं आहे, आपल्याला ते घेऊन जातील, ट्रॅक करवतील, त्यामध्ये जेवण, राहणं, खाणं सगळं तेच बघणार आहेत. ते मी तुम्हाला सविस्तर पुढे सांगतो. पण एक इश्यू झाल्यामुळे इकडे स्ट्राईक होती, त्याच्यामुळे तो बोललेला की आजचा दिवस इकडे स्टे करा. मी म्हटलं ते पॉसिबल नाही आहे, काही करा नाही, मला तिकडे तिकडे पोचवा साक्रीला. तर ते बोलले ठीक आहे, आम्ही पोचवू.
तर त्याच्यात अगोदर इकडचं हे मसुरी बस स्टँड आहे. जर तुम्ही कधी देहरादून टू देहरादूनचा पॅकेज नाही घेतला, साक्री टू साक्री घेतला, तर इथून तुम्हाला साक्रीसाठी निव्वळ 2 ते 3 बस दिल्या जातात, जे 500 रुपये एकाचे घेतात. पण मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही देहरादून टू देहरादूनचा पॅकेज घ्या, साक्री टू साक्रीचा घेऊ नका. त्याच्यामध्ये खूप सारे परमिट असतात, ते आपल्याला घ्यावे लागतात. तर सर्व काही तेच बघतील. चला होऊया फ्रेश, घेऊया चहा.
आपली देहरादूनमधली पहिली ब्लॅक कॉफी पिऊया जरा. आणि हा सूर्य आता त्याच्या किरणे मी थोडे घेतो या पिण्यासाठी.
तर ही होती आपली पहिली देहरादूनमधली ब्लॅक कॉफी. तर चला कॉफी तेन पिऊन आपल्याला वेळ तसा भरपूर झाला आहे, पण त्यांनी आपल्यासाठी गाडी अरेंज केली आहे, कारण माझ्यासोबत ह्या प्रवासामध्ये कपल ॲड झाला आहे, जे या पूर्ण व्लॉगमध्ये असणार आहेत. आणि असा काय हा प्रवास असणार आहे. जात्याच वाटेमध्ये मला एक माझ्या नावाचं इकडं एक भवन दिसलं. जर आपण आला तिकडे थांबू शकता, चौकशी करू शकता. चला एक त्यांनी पॉईंट दिला आहे, पोचूया तिकडे.
हा बघा बकासूर, हा आपल्याला घेऊन जाणार आहे आता गाडीमध्ये. आणि हा एक आहे. हा मला पुढे बसवत नाही, हा पुढे बसवत नाही मला, हे मला पुढे नाही बसवत आहे. हा बोलतो तिला बसव, नाही तर मला बसवत नाही हा. <laughs> तर ठीक आहे, याच्याशी कट्टी गेली आपण बघू याच्याशी आता थोडा संवाद साधून. ही गाडी आपली जाणार आहे. हा वरचा आपला सगळा बोचकावरती टाकलाय आणि यांची गाडी UK. आपला प्रवास चालू होता MHDL, त्याच्यानंतर UK मध्ये.
अरे हिंदी में बोलो ना.
हा बोलतो हिंदीमध्ये बोल, चल ठीक आहे, दोन शब्द हिंदी, <laughs> दोन शब्द हिंदीमध्ये बोलू.
हाँ, हिंदी में बोलो ना, तो पता नहीं क्या बोलते क्यों अच्छे होते.
तर ये भाई बोल रहे हैं कि हिंदी में बात करो, तो एक्चुअली आपला चॅनल मराठी आहे म्हणून याच्यासाठी दोन शब्द. ये मुझे आगे नहीं बैठने दे रहा, तो इसके साथ क्या किया जाए बताओ, <laughs> क्या किया जाए इसके साथ?
इनसे बोलो पर यार, वो है मालिक.
तो <laughs> तो वही बोला अभी एक है, अभी इनसे कुछ तो आपण बघूया, यांच्याशी बोलूया काय होते काय नाही. बाकी मंडळी आता आपला ही गाडी घेऊन जायची आपल्याला आता, ढंगटाक ढंगटाक ढंगटाक.
तर मंडळी हा प्रवास मी इकडे आता संपवतो आहे. भेटूया दुसऱ्या प्रवासात, ज्याच्यातून आपण साक्री गावापर्यंत जाणार आहोत. तिथून आपला ट्रॅक चालू होणार आहे. या प्रवासात मला खूप जण भेटले, ते आता तुम्ही भाग दुसऱ्यामध्ये पाहालच. हर हर महादेव.